सोरतापवाडी, तालुका हवेली येथे शिवजयंती उत्साहात साजरी करण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त रॉयल ग्रुप फ्रेंड सर्कलच्या वतीने भव्य सामाजिक उपक्रमाचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात महाराजांच्या मूर्तीचे पूजन करून करण्यात आली. मान्यवरांच्या उपस्थितीत आरोग्य शिबिराचे उद्घाटन झाले. ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला. मोफत आरोग्य तपासणी शिबिरात तब्बल तीनशे नागरिकांनी लाभ घेतला. वजन, उंची, बी एम आय, रक्तदाब, रक्तातील साखर आणि हिमोग्लोबिन तपासणी करण्यात आली. किरकोळ आजारांवर औषधोपचार देण्यात आले. तसेच झिरो ते पाच वर्षे वयोगटातील बालकांचे नियमित लसीकरण करण्यात आले. ओम साई ब्लड बँक यांच्या सहकार्याने आयोजित रक्तदान शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. एकूण चौसष्ट रक्तदात्यांनी रक्तदान करून सामाजिक बांधिलकी जपली. प्रत्येक रक्तदात्याचा सन्मान एअरपॉड भेटवस्तू देऊन करण्यात आला. कार्यक्रमाचे संयोजक ग्रामपंचायत सदस्य व रॉयल ग्रुप संस्थापक अध्यक्ष सनी पोपटराव चौधरी यांनी भविष्यातही शिवजयंतीनिमित्त विविध सामाजिक, आरोग्यविषयक आणि जनजागृतीपर उपक्रम राबविण्याचा मानस व्यक्त केला. तसेच येत्या एक मार्च रोजी गावातील नऊ ते सोळा वयोगटातील पाचशे विद्यार्थ्यांना शिवनेरी किल्ल्याचे ऐतिहासिक दर्शन घडविण्यात येणार असल्याची माहिती त्यांनी दिली. या उपक्रमामुळे गावात सामाजिक जाणीव निर्माण झाली असून युवकांनी मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवला. रॉयल ग्रुप फ्रेंड सर्कलच्या सदस्यांनी कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन केले. शिवजयंती उत्सव सामाजिक एकात्मता आणि जनजागृती वाढवणारा ठरला.
प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती श्री शिवाजी महाराज की.
आपल्या रॉयल ग्रुप सोरतापवाडी यांच्या वतीने आज आपल्या या शिवजयंतीनिमित्त एक स्तुत्य आणि एक अनुकरणीय उपक्रम सनी भैया चौधरी त्यांच्या सर्व मित्र परिवारांनी घेतलेला आहे. प्रथमतः मी सगळ्यांना आपल्या हिंदुत्वाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. आणि खरं तर महाराजांचे विचार हे आपल्या अंगात, रक्तात, मनात सगळीकडे भिनलेले आहेत आणि त्याचं अनुकरण आज सनी भैयांनी या ठिकाणी केलेलं आहे. आपण जयंतीनिमित्त हा एक चांगला रक्तदान शिबिर असेल किंवा आरोग्य तपासणी असेल किंवा एक तारखेला एक मार्चला पूर्ण गावातील पाचशे मुलांना आपल्या गडावर घेऊन जायची जी त्यांनी एक चांगली चळवळ हातामध्ये घेतली. मी मनापासून सनी भैयाला शुभेच्छा देतो की खरं तर महाराजांचे विचार हेच होते की आपल्या पदातून, आपल्या वागण्यातून, आपल्या बोलण्यातून, आपल्या आचरणामधून शिवराय कसे आहेत हे समाजाचा फायदा ज्या गोष्टीतून, छोट्या छोट्या गोष्टीतून होईल तो दिला, त्यालाच खरा शिवराय समजले. आणि खरं तर शिवरायांचा विचार हा सनी भैया गेल्या अनेक वर्षापासून या गावामध्ये शिवजयंतीनिमित्त करत असतात. एक चांगला उपक्रम केला. मी सनी भैयाला त्यांच्या सर्व मित्र परिवाराला या शिवजयंतीनिमित्त मनापासून शुभेच्छा देतो आणि येणाऱ्या काळामध्ये आपण सर्वांनी गावच्या विकासासाठी सर्वांनी एकत्र येऊन गावच्या विकासात्मक गोष्टीमध्ये सर्वांनी लोकसहभाग देऊन हे गाव नुसतं तालुक्यात नाही, जिल्ह्यात नाही, तर महाराष्ट्रामध्ये हे विकासाचं गाव झालं पाहिजे, हा संकल्प या दिनीनिमित्त आपण सर्वांनी करूया. आणि पुन्हा एकदा मी सर्व या ठिकाणी उपस्थित राहिले त्या सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो. इथं बोलवलं त्याच्याबद्दल सुद्धा मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
Royal group friend circle Sortapwadi यांच्यामार्फत आयोजित भव्य शिवजयंती उत्सव दोन हजार सव्वीस. सन्नीदादांनी जो हा उपक्रम राबवलाय, पहिलं तर त्यांच्यासाठी खूप खूप त्यांना शुभेच्छा आणि असाच आपला वारसा जपत राहायला पाहिजे असं मला नेहमीच वाटतं. आज आरोग्य आयुष्मान केंद्र सोरतापवाडी मार्फत इथे आम्ही सर्व स्टाफ, मी डॉक्टर सुखदा कदम आणि माझ्या सर्व आशाताई आणि आरोग्य सेवक हे मिळून तुम्हाला आरोग्य सेवा अर्पण करणार आहोत. तर त्या अंतर्गत एक जनरल तपासणी, त्याचसोबत वजन, त्यानंतर ब्लड प्रेशर म्हणजे रक्तदाब, त्यानंतर रक्तातली साखरेची तपासणी आणि त्याबाबत काही काउन्सिलिंग असेल तर ते मी करणार आहे. आणि त्याचसोबत आपण एच बी म्हणजे रक्तातील हिमोग्लोबिनची तपासणी, ज्याचा आपण ऍक्च्युली तीन महिने झालं त्याचा एक कार्यक्रमच राबवतोय, तर ते सर्व तपासण्या इथे होणार आहेत आणि ज्यांना ज्या औषधांची आवश्यकता असेल ते औषधांची इथे पुरवणार आहोत. त्याचसोबत जर काही इतर तपासण्यांची मला असं वाटलं की गरज आहे करणं, तर त्यासाठी आपण पी एच सी ला त्यांना संदर्भित करणार आहोत. तर अशा पद्धतीने आम्ही आमच्यातर्फे तुम्हा सगळ्यांना आरोग्य सेवा अर्पण करत आहोत आणि आम्हाला हे सगळं करण्याची खरं तर संधी दिली त्याबद्दल सर्वांचे खूप खूप आभार. Thank you.